तासगाव नगरपालिकेवर माजी खासदार संजय पाटील गटाच्या नवनिर्वाचित नगरसेवकांनी शुक्रवारी अधिकृतपणे पदग्रहण केले. यावेळी माजी खासदार संजय पाटील यांनी नगरपालिकेत स्वतःच्या फोटोसोबत माजी गृहमंत्री स्वर्गीय आर आर पाटील यांचा फोटो सन्मानाने लावल्याच्या स्पष्ट सूचना नगराध्यक्षा विजया पाटील यांनी दिल्या. निवडणुका संपल्या असून आता राजकीय मतभेद बाजूला ठेवून तासगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी समन्वयाची भूमिका घ्यावी, असे आवाहन संजय पाटील यांनी केलं. स्वर्गीय आर आर पाटील आणि संजय पाटील यांच्यातील राजकीय संघर्ष संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला आहे. या संघर्षामुळे दोन्ही गटातील कार्यकर्त्यांमध्ये तीव्र दरी निर्माण झाली होती. याचा थेट फटका तासगावच्या विकासाला बसला असून अनेक वर्ष शहराचा विकास खुंटल्याची भावना आजही नागरिकांमध्ये आहे. काही काळ दोन्ही नेत्यांमध्ये मनोमिलन झाले होते, मात्र ते फार काळ टिकले नाही. तासगाव सहकारी साखर कारखान्याच्या मुद्द्यावरून संघर्ष पुन्हा टोकाला गेला आणि त्यानंतर झालेल्या सर्वच निवडणुकांमध्ये दोन्ही गट आमनेसामने उभे राहिले. याच राजकीय संघर्षाच्या पार्श्वभूमीवर माजी गृहमंत्री स्वर्गीय आर आर पाटील यांचा फोटो तासगाव नगरपालिकेतून हटवण्यात आला होता. या घटनेनंतर राजकीय वातावरण चांगलेच तापले होते. नुकत्याच पार पडलेल्या नगरपालिका निवडणुकीत हा मुद्दा केंद्रस्थानी राहिला. आर आर आबांचा फोटो पुन्हा सन्मानाने पालिकेत लावण्यासाठी सत्ता द्या, असे भावनिक आवाहन आमदार रोहित पाटील यांनी केलं होतं. मात्र मतदारांनी माजी खासदार संजय पाटील गटाला स्पष्ट कौल दिला. या निवडणुकीत संजय पाटील गटाचे तेरा तर आमदार गटाचे अकरा नगरसेवक निवडून आले. विजया पाटील नगराध्यक्ष झाल्या. पदग्रहण सोहळ्यावेळी माजी खासदार संजय पाटील, युवा नेते प्रभाकर पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. याचवेळी संजय पाटील यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की आर आर पाटील यांचे तासगावच्या विकासात मोलाचे योगदान असून त्यांचा फोटो सन्मानाने लावणे ही वैचारिक परिपक्वतेची भूमिका आहे. राजकारण हे निवडणुकीपुरते मर्यादित असावे. आता वादविवाद थांबवून सर्वांनी एकत्र येऊन विकासासाठी काम करावे, असं मत त्यांनी व्यक्त केलं. आर आर आबांचा फोटो लावण्याची भूमिका ही केवळ प्रतिकात्मक नसून समन्वय आणि सकारात्मक राजकारणाचे दर्शन घडवणारी असल्याची प्रतिक्रिया तासगावकरांमधून व्यक्त होत आहे. कवठेमहांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.